आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सरन्यायाधीशांच्या हस्ते. T A I T अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल उद्या. आणि राज्यात सर्वदूर पाऊस, दहा जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी हवामान विभागाचा रेड अलर्ट. गेल्या अकरा वर्षात पायाभूत सुविधांसाठीचा निधी सहा टक्क्यांनी वाढवला असून विविध प्रकल्पांमुळे रोजगारात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं. त्यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. या विकास प्रकल्पात द्वारका द्रुतगती मार्गाचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता दोन यांचा समावेश आहे. येत्या काळात केंद्र सरकार धोरणात्मक सुधारणा करणार असून वस्तू आणि सेवा करातली सुधारणा याचाच भाग आहे. याचा फायदा देशातल्या नागरिकांना होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी प्रधानमंत्र्यांनी स्वदेशी उत्पादनांचं महत्त्व अधोरेखित करत व्यापारी दुकानदारांना स्वदेशी वस्तूंची विक्री करण्याचं तसंच नागरिकांना स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचं आवाहन केलं. दरम्यान उद्घाटना उद्घाटनाआधी प्रधानमंत्र्यांनी प्रकल्पाचं बांधकाम करणाऱ्या मजुरांशी संवाद साधला तसंच शहरी विस्तार रस्ता दोनचं अवलोकन केलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज पहाटे मायदेशी परतले. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी त्यांचं स्वागत केलं. शुक्ला यांचे कुटुंबीयही यावेळी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. नासाच्या एक्झिओम चार मोहिमेवरून परतल्यानंतर त्यांचं शरीर पृथ्वीवरच्या वातावरणाला पुन्हा सरावण्याच्या अनुषंगानं अमेरिकेत काही दिवस पुनर्वसन शिबिरात उपस्थित राहून ते आता भारतात परतले आहेत. आपल्या मूळ गावी लखनौला जाण्यापूर्वी ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतील.
मतदार याद्या तयार करताना प्रत्येक पायरीवर कमालीची पारदर्शकता बाळगली जाते, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाच्या कामाबद्दल राजकीय पक्ष आणि व्यक्तींनी शंका घेतल्याबद्दल आयोगानं नाराजी व्यक्त केली आहे. याद्या तयार करतेवेळी त्याबाबतच्या सूचना आणि हरकती नोंदणं उचित आहे. तसं झाल्यास त्यांचा विचार करून पडताळणी आणि सुधारणा करता येते. राजकीय पक्षांचे बूथ पातळीवरचे एजंट देखील योग्य वेळी हरकती उपस्थित करत नाहीत. मतदार याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचं आयोगानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात स्पष्ट केलं आहे. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगासह देशातल्या दहा राज्यांनी यंदाच्या जुलै महिन्यात शंभर टक्के तक्रारींचं निवारण करून ग्राहक तक्रार निवारणामध्ये महत्त्वाची कामगिरी नोंदवली आहे. या कालावधीत दाखल झालेल्या प्रकरणांपेक्षा निपटारा झालेल्या प्रकरणांची संख्या जास्त असल्याचं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. ई जागृती व्यासपीठ सुरू झाल्यापासून अनिवासी भारतीयांसह दोन लाखांहून अधिक वापरकर्त्यांनी त्यावर नोंदणी केली असून या मंचावर यंदा वर्षात एकूण पंच्याऐंशी हजार पाचशे एकतीस प्रकरणं दाखल झाल्याचं यात म्हटलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. Mumbai तल्या कबूतरखान्यांमध्ये कबुतरांना खाद्य पुरवण्याबाबत पर्याय सुचवणारे तीन अर्ज मुंबई महानगरपालिकेकडे दाखल झाले असून ते महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर अवलोकनासाठी उपलब्ध आहेत. नागरिकांना या अर्जांवर आपल्या हरकती आणि सूचना उद्यापासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत करता येतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. T A I T अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल उद्या प्रसिद्ध करणार असल्याचं MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेनं कळवलं आहे. या परीक्षेसाठी एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी परीक्षा दिली. त्यातल्या बी एड आणि डी एल एड परीक्षेला प्रविष्ट असलेल्या दहा हजार सातशे एकोणऐंशी उमेदवारांनी विहित मुदतीत उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र सादर केलं आहे. त्यांचाही निकाल प्रसिद्ध केला जाईल. मात्र ज्यांनी ही माहिती अद्याप सादर केलेली नाही अशा सहा हजार तीनशे एकोणीस उमेदवारांचा निकाल राखीव ठेवला जाईल, असंही परीक्षा परिषदेनं स्पष्ट केलं आहे.
वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या तीन सप्टेंबरला जाहीर होणार आहे. राष्ट्रीय चाचणी मंडळानं गेल्या तीन ऑगस्ट रोजी ही परीक्षा घेतली होती. अडीच लाखाहून जास्त विद्यार्थी बसले होते. N B E dot E D U dot in आणि NATBoard dot E D U dot in या संकेतस्थळांवर याचे निकाल पाहता येतील. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार उद्या MUMBAI त दाखल होणार असून राज्य शासनातर्फे MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर या तलवारीचं स्वागत करण्यात येईल. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या तलवारीचं लोकार्पण होईल. त्यानंतर या तलवारीसह युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या बारा गडांच्या माहितीचं प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. हे प्रदर्शन एकोणीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी सात या वेळेत पु ल देशपांडे MAHARASHTRA कला अकादमीत सर्वांना विनामूल्य पाहता येईल. श्रीकृष्ण जन्मानंतरचा गोपाळकाला काल राज्यात सर्वत्र उत्साहानं साजरा झाला. MUMBAI आणि उपनगरातल्या दहीहंडी महोत्सवात यंदा दहा थर रचण्याचा विक्रम दोन मंडळांनी नोंदवला. दहीहंडी खेळताना एका गोविंदाचा मृत्यू झाला तर तीनशेहून जास्त जखमी झाले. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. जम्मू आणि काश्मीरच्या जम्मू विभागात कथुआ जिल्ह्यातल्या एका गावात काल मध्यरात्री झालेल्या ढगफुटीमुळे चार जण मृत्युमुखी पडले तर सहा जण जखमी झाले. जम्मू काश्मीर पोलीस आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचं संयुक्त पथक या ठिकाणी पोहोचलं असून स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू आहे. पावसामुळे या भागातले रेल्वे ट्रॅक आणि महामार्गाचं नुकसान झालं आहे. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होत असून नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसाचा जोर कायम असून आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात खेड तालुक्यात सर्वाधिक एकशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर, दापोली आणि चिपळूण तालुक्यात प्रत्येकी एकशे पंचवीस मिलीमीटर तर मंडणगडमध्ये एकशे सोळा मिलीमीटर पाऊस पडला. खेडमधल्या जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून बाजारपेठ परिसरात पाणी शिरलं आहे. नारिंगी, कुडावळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दापोली मंडणगड रस्त्यावरची वाहतूक बंद झाली आहे. माखजन इथंही बाजारपेठेत पाणी शिरलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या पूर्णा प्रकल्पाचे सिद्धेश्वर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. आज सकाळी धरणाचे आठ दरवाजे एक फूट उघडण्यात आले असून सात हजार घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसंच इसापूर धरणाचे तेरा दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून सध्या चोपन्न हजार चारशे सहासष्ट घनफूट प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पैनगंगा नदी काठावरील गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वाशिम जिल्ह्यात सलग दुसऱ्यांदा रात्रभर मुसळधार पाऊस झाला. अडाण नदीला पूर आल्यानं शेलू बाजार इथं नागरी वस्तीत पाणी शिरलं आहे. प्रशासनानं तातडीनं रात्रीच रहिवाशांना स्थानिक शाळेत हलवलं. या मार्गावरील वाहतूक समृद्धी मार्गे वळवण्यात आली. मालेगाव तालुक्यात जळुका इथं काटेपूर्णा नदीवर पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक वाशिम मार्गे वळवण्यात आली.
राज्यात आजपासून एकवीस तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. या कालावधीत मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अधूनमधून ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. MUMBAI उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. येत्या वीस तारखेपर्यंत कोकण किनाऱ्यावर समुद्र खवळलेला राहील. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सरन्यायाधीशांच्या हस्ते. T A I T अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल उद्या आणि राज्यात सर्वदूर पाऊस. दहा जिल्ह्यांना आज आणि उद्यासाठी हवामान विभागाचा रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.